घरी त्याला कास्त्र नसतात, डायरेक्ट खुल्ला खुल्ला डायरेक्ट गोट्यात.
खुल्लाच गोट आपल्याला वाटतं
मैदानाला त्या चव्वेचाळीस फायनल आहेत आदत मध्ये.
आदत मध्ये काय सांगाल, घरच्या घरचं नाव विशेष काय आपल्याला महत्व आहे?
आता घरचा साज पालाला पण नशीब लागतो, तुम्हाला पण माहित आहे. आता सध्या घरच्या गाड्या कमी बोलतात, जो तो पैरात पळायला बघतो, आता कोण पैरा नाही देत, त्यामुळे घरचाच साज पालवायचा, भले खाल खालच्या गाड्या करू पण घरचा साज पालवायचा.
खूप सारी गरमी होते तर आपण कशी काळजी घेता मग त्याची?
खूप सारी गरमी, झाडाखाली बांधायला नाही तो सकाळी आम्ही नदीच्या कडेला रोज त्यांना कोथिंबीरच्या जुड्या दोन दोन टाकतो खाला आम्ही.
दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव बाबू, आमचा घरचा साज पलतो, तिघांच्या नावात पलतो.
दादा आपली ओळख द्या ना.
एक सानवी विश्वास भगत, जयेश बालाराम म्हस्कर वालिवली आणि प्रतीक रामदास मुसले भुसावरे या नावात आमची गाडी पलते.
अं, आपल्या बैलांची नाव सांगा ना.
तो मैबे आणि लक्ष.
मायबे आणि लक्ष्या. एक आज मस्त गुलाल झाले एक आज आपल्या पाटगावच्या अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
हा, पाटगावच्या पाटी चांगली गाडी पळाली घरची, गटून गाडी पलते एकदम.
अं, ना आजच्या गाडीला तुमच्या स्पीड पण लागला होता, काय सांगाल त्याच्या?
हा, चांगली चांगली गाडी पळाली खालून खालून जो स्पीड लागतो तोच वरती लागतो.
अं, मायब्याविषयी काय सांगाल?
मैब्याविषयी तर मैब्या महाराष्ट्रात फेमस बैल आहे, तुम्हाला पण माहित आहे, मोठ्या मोठ्या बैलांच्यात पळाला तो.
अं, नक्कीच ना, मायब्याच्या नेहमी बिंजोरला पण नाव असतो मायब्याचं
मैब्याचा बिंजोडला पण नाव असतो,
आणि बॅनर पण पडतात त्याच्या नावाचं, बॅनर सुद्धा पडतात त्याच्या नावाचं.
हा बॅनर सुद्धा असतो त्याचा.
काय सांगाल मग हे आता तुमचं नाव होतंय मायब्या मुलं कुठं ना कुठं आज आपला बैल अं, प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसतोय आणि लोकांचं प्रेम भेटतोय त्याला.
बस आता बैलामुळे आपला नाव होतं, अजून काय पाहिजे? आपल्याकडून तर नाही झाला, बैल नाव करतो तेच त्याचा उपकार आहेत आपल्या. <laughs>
अं, मायब्याविषयी सांगा ना, मायब्याची खरेदी कुठून काय कसं काय?
मैब्याची ऍक्च्युली आमची खरेदी नाही, आमचे मित्र आहेत वरती मायणीला, विशाल यलमार आणि प्रणित चौगुले म्हणून अनपले गावातले, त्यांच्याकडून आम्ही पलवाला बैल घेतलाय. करार केलाय आम्ही,
अं, मग आज करार केलाय का?
करार केलाय.
अं, आता आदत आहे ना तो?
आदात आहे.
करार केलाय मग अं, ही सीझन पूर्ण असणार का आपल्या जवळ?
हा, ही सीझन पूर्ण.
मग आतापर्यंत किती गुलाला झाली त्याची?
आतापर्यंत मुंबईमध्ये सलग त्याची चौ ते बारा गुलाल झाली, बारा.
बारा गुलाला. पायऱ्यात पण पलतोय आणि कधी कधी तुमची घरची गाडी पण पलतोय.
हा, पैऱ्यात पण घरचीच गाडी.
आणि आज या मैदानामध्ये घरची गाडी पलवली, आपलं लक्ष
या मैदानामध्ये सलग तिसरा गुलाल आहे घरच्या गाडीचा.
घरच्या गाडीचा अं, लक्षाविषयी सांगा थोडा.
लक्ष आमचा घरचा बैल आहे. ही जी खरेदी विजय झेंडे मुरुम त्यांच्याकडून बैल घेतलाय, प्रतीक झेंडे मुरुमचे सातारा, तिथून ही आमची खरेदी आहे. आदत असताना घेतलेला.
बरोबर आहे. तर दोन्ही गाडी जुलून पलतोय म्हणजे एक घरच्या गाडीचं नाव याच्या पुढे मला तर वाटतं बिंजोर मध्ये मोठं नाव असणारच आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
अं, घरच्या गाडीची नावं ना खूप कमी असतात आणि तुमचं पण असतो. आता काय सांगाल घरच्या गाडीचं नाव विशेष काय आपल्याला महत्व आहे?
आता घरचा साज पालाला पण नशीब लागतो, तुम्हाला पण माहित आहे. आता सध्या घरच्या गाड्या कमी बोलतात, जो तो पैरात पळायला बघतो, आता कोण पैरा नाही देत, त्यामुळे घरचाच साज पालवायचा, भले खाल खालच्या गाड्या करू पण घरचा साज पालवायचा.
अं, कुठल्या नावाने आपली गाडी पलतोय, कुठल्या नावाने पलतोय आपली?
आई एकविरा प्रसन्न, सानवी विश्वास भगत, प्रतीक रामदास मुसले आणि जयेश बालाराम मस्कर वालिवली.
या नावाने गाडी पलतोय.
आपल्या बरोबर ना खूप सारे लोक आहेत, यांच्याविषयी सांगा.
ते सगळे तेच करतात, आम्ही कामाला असतो, सगळं बारक्या भावच करतात ते.
सर्वांची मेहनत असते याच्यामध्ये.
सगळ्यांची मेहनत आहे.
आज आपली बैला पलतात ना, याच्या मागे खूप सारी मेहनत सर्व मुलांची असते.
हा ना, आम्ही नसलो तरी चालेल, ह्यो एकटा बैल घेऊन येतो, एकटा उतरवतो, सगळा एकटाच करतोय.
नक्कीच ना. काय सांगशील त्याच्याविषयी मग?
काय भावाचे आमचा तो. <laughs>
भाऊच आहे. सर्वांचं प्रेम मिळून एक जोडी आपण निर्माण करतोय महाराष्ट्रामध्ये.
हा ना,
तर आता बिंजोर तर गाजवतो नक्की, याच्या पुढे आपल्याला वाटतं
मैदानाला त्या चव्वेचाळीस फायनल आहेत आदत मध्ये.
आदतमध्ये हा का, तर मैदानामध्ये. आणि मग तुम्ही पारख कशी केली याची?
पारख म्हणजे आमचे मित्र आहेत ना ते पहिल्यापासून. एक नाथा अडके म्हणून आहे आमचा, नाथादा मायणीचा, त्याने आम्हाला बोलला हा बैल तुमच्याकडे पलवाला नाही. मग आम्ही त्या बैलाचा करार केला, तिथून सलग बैल आणलाय, तिथून गुलालातच आहे.
मुंबईमध्ये कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळायला येतात?
मुंबईमध्ये देवलोलीच्या बादलमध्ये पण पळाला आहे, आपल्या अनोख टांगे त्यांचा तेजामध्ये पण पळाला आहे.
अजून काय सांगाल त्याच्याविषयी?
अजून काय नाही, दोन्ही खांदी चारही खांदी पळतो तसाच. इतकुसा कुठल्या बैलाला पण गुजभर कमी नाही पडत.
स्वभाव कसा आहे त्याचा?
एकदम घरी धाब्यावर नाही ठेवत, खुल्ला ठेवतो आम्ही त्याला.
दिसतोय ना आता छोटा मुलगा आहे तो पण धरून आहे त्याला.
घरी त्याला कासर नसतात, डायरेक्ट खुल्ला खुल्ला डायरेक्ट गोठ्यात,
खुल्लाच गोट्यात खुल्ला, म्हणजे एकदम शांत स्वभाव आहे.
एकदम शांत.
आणि आता ना खूप सारी गरमी होते, तर आपण कशी काळजी घेता मग त्याची?
खूप सारी गरमी, झाडाखाली बांधायला नाही तो सकाळी आम्ही नदीच्या कडेला रोज त्यांना कोथिंबीरच्या जुड्या दोन दोन टाकतो खाला आम्ही, थंडावा म्हणून.
व्यायाम कस व्यायाम कसा असतो त्याचा दिवसाचा?
व्यायाम दिवसातून दोन दिवसातून चालवणं असतो, हप्त्यातून पवानी.
नक्कीच ना. तर आजचा गुलाल झाला, तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
लय आनंद झाला, सगळी खुश आहेत घरातली.
नक्कीच. एक
तरी पण आमचा एक मालक अजून आला नाही, जयेश मस्कर.
जय
जयेश आमचा आला नाही, गाडी बघायला येणार होता, आता त्या दिवशी त्याचं लग्न झालंय तर त्यामुळे तो आला नाही.
नक्कीच आज असता तर त्याला सुद्धा एक
<laughs> त्याला पण लय लय हाऊस त्याला शर्तींची.
त्याला पण आनंद.
त्यावेळी पाच सहा फोन झाला असतील आम्हाला. तो घरीच असतो, मग रोज आम्ही रात्री त्याच्याकडे बसायला जातो. आता पाच सहा दिवस तो घरच्या बाहेर निघू शकत नाही. आता तो शरद बघायला आता तिकडे रात्री.
लोकांची ना एक या बनतो याच्यामध्ये जोडी आहे ना, जोडीला प्रेम भेटतोय.
हा,
जशी आपली जोडी आता वरती जात चाललेली आहे, एक नवीन तिची क्रेज निर्माण होत चाललेली आहे, तर पुढे जाऊन कसा फ्युचर बघताय त्यांचा मग?
आता फ्युचर म्हणजे आता पुढे जाऊन जेवढे पळतील तेवढं आमचं नाव करतील ते. त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करू आम्ही.
नक्कीच. अजून काय सांगाल लक्ष्याविषयी? काय सांगाल, लक्ष कसा पळतोय?
लक्ष लयच भारी पळतो तो, त्याला खालून एवढी गती आहे ना, कुठला पण बैल टाका एवढूसा पण तासाला लागणार नाही. लय स्पीड डावा खान त्याला.
आणि आज आपला काय इथं याच्यावर नाव फिरलेला का काय?
जमून गाडी झाली, एकदम मैत्रीपूर्व गाडी झाली आपली.
जमून गाडी झालेली.
समोरची माणसं पण भारी होती, जमून
बरोबर आहे. अं, पाटगावचं मैदान पण ना एक म्हणजे नावाजलेलं मैदान आहे.
नावाजलेला मैदान.
तर याच्यामध्ये नियोजनामध्ये हा मैदान होतोय.
हा ना, ती कमिटीच भारी आहे.
संघटनेचं आपल्या या सीझनला म्हणजे आपण संघटना जी बनवलेली आहे ना मुंबई ठाणा रायगड, त्याच्यामध्ये आपण खूप चांगले अध्यक्ष उपाध्यक्ष आपण निवडून दिलेले आहेत आणि त्यांची कामगिरी पण खूप चांगली आहे.
हम्म. एक नंबर केला आणि यंग कमिटी आहे पूर्ण. हा, खूप चांगली आहे.
काय सांगाल त्यांच्याविषयी?
आता संदीप भाई मालिक आपले अध्यक्ष आहेत, ते तर कंटिन्यू कार्यरत असतात. प्रत्येक वेळी ग्रुपवर त्यांचा मेसेज बिसेज काहीतरी असतोच. डबल आपले आकाश शेठ राऊत उपाध्यक्ष, त्यांचा पण आम्हाला मोठा पाठिंबा असतो शर्यतीसाठी.
चालेल, धन्यवाद. आज गुलाल घेतला तुम्हाला, असाच गुलाल भेटत राहो नेहमी.
धन्यवाद,
आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद दादा.